लाड समितीच्या शिफारशीत दिलेल्या निर्देशानुसार महापालिकेच्या पात्र वारसदारांनी महापालिका सामान्य प्रशासन विभागाकडे कागदपत्र सादर करण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाकडून 12 जुलै 2024च्या प्राप्त पत्रान्वये लाड समितीच्या शिफारसीनुसार निर्गमित झालेल्या 24 फेब्रुवारी 2024च्या सुधारित शासन निर्णयातील मुद्द्यांबाबत उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाच्या अनुषंगानं वाल्मिकी मेहतर या जात प्रवर्गातील सफाई कामगारांसोबत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील सफाई कामगारांचा समावेश करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. त्यानुसार सोलापूर महानगरपालिकेतील संबंधित पात्र कर्मचारी, पात्र वारसदारांकडून अर्जासह कागदपत्र मागवण्यात येत आहेत. लाड कमिटी अंतर्गत नोकरी मागणीसाठी अर्जदाराचा अर्ज, पालिकेकडील कायम सफाई कामगार, झाडूवाली, कचरा बिगारी, गटार बिगारी तसंच ड्रेनेज बिगारी यांचे मयत, अकाली सेवानिवृत्त, स्वेच्छानिवृत्ती, आज्ञापत्राची प्रत, रेशन कार्ड, जातीचा दाखला, अर्जदाराचे अलीकडच्या काळातील 2 फोटो, शैक्षणिक अर्हतेबाबतचं प्रमाणपत्र, जनन दाखला, शाळेचा दाखला, मतदान ओळखपत्र याची प्रत, मयत सेवक सेविकेचा मूळ मृत्यू दाखला, अर्जदारास नोकरी देण्यासंदर्भात संमती असल्याबाबतचं कुटुंबातील इतर वारसदारांचं प्रतिज्ञापत्र, अर्जदार मयत सेवानिवृत्त, स्वेच्छानिवृत्त सेवक अथवा कुटुंबातील व्यक्तींचं पालनपोषण अथवा सांभाळ करण्याचे प्रतिज्ञालेख, वारसा नियुक्तीपत्रक नसल्यास कोर्टाकडील सक्सेशन दाखला, अर्जदारास लाड कमिटी अंतर्गत नोकरी देण्याबाबत सेवानिवृत्त सेवक सेविका यांचं संमतीपत्र, प्रतिज्ञालेख, सेवक मयत असल्यास कुटुंबातील सज्ञान व्यक्तींचे अर्जदारास संमती असल्याचे प्रतिज्ञालेख, शासन निर्णयानुसार अर्जदार यांनी मयत सेवानिवृत्त स्वेच्छा सेवानिवृत्ती झाल्याच्या दिनांकापासून कोणत्याही परिस्थितीत 1 वर्षाच्या मुदतीत अर्ज सादर करणं अनिवार्य राहील. याशिवाय आवश्यकतेनुसार इतर कागदपत्र देखील लागतील. या प्रक्रियेच्या अनुषंगानं सर्व पात्र वारसदार लाभार्थ्यांनी कुठल्याही कर्मचारी, खाजगी व्यक्ती यांच्याकडून मिळणाऱ्या कसल्याही स्वरूपाच्या आमिषास बळी पडू नये. आपली कुठल्याही प्रकारची फसवणूक झाल्यास यासाठी महापालिका जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी आणि संबंधित जात प्रवर्गातील कर्मचारी पात्र वारसदारांनी महापालिका सामान्य प्रशासन विभागाकडे नमूद कागदपत्र सादर करावीत असं आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे.